नमस्कार मित्रांनो, active teacher या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, शैक्षणिक क्षेत्रामध्ये नेहमीच वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात. शाळांचा दर्जा उंचावणे, विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढवणे यासाठी राज्य सरकार, केंद्र सरकारमार्फत वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात, वेगवेगळे उपक्रम आयोजित केले जातात आणि अशीच एक वेगळी योजना केंद्र सरकारमार्फत राबवली जात आहे आणि ती योजना म्हणजेच विद्यांजली 2.0. तर मित्रांनो, या योजनेबद्दल नक्कीच तुम्ही ऐकलं असेल. तर मित्रांनो, विद्यांजली 2.0 ही योजना आता देशभरातील सर्व शाळांमध्ये राबवण्यात येणार असून ही विद्यांजली योजना म्हणजे नेमकी काय आहे, त्याचं स्वरूप कसं असणार आहे, त्याचबरोबर या योजनेसाठी शाळांनी काय करायचं आहे किंवा या योजनेचे फायदे काय आहेत, या योजनेमध्ये स्वयंसेवकांची कोणती भूमिका असणार आहे, याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे आणि आपण ही सर्व व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तत्पूर्वी आपण जर पहिल्यांदाच माझ्या चॅनलला भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर विद्यांजली 2.0 या योजनेची माहिती बघूया. मित्रांनो, मागील वर्षी विद्यांजली 2.0 या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आलेली आहे आणि केंद्र सरकारच्या मानव संसाधन विकास या मंत्रालयामार्फत ही योजना कार्यान्वित करण्यात आलेली आहे, राबवली जात आहे. तर मित्रांनो, विद्यांजली हा एक संस्कृत शब्द आहे आणि संस्कृतमध्ये विद्या म्हणजेच योग्य ज्ञान किंवा स्पष्टता आपण त्याला म्हणू शकतो आणि अंजली म्हणजेच दोन्ही हातांनी अर्पण करणे, दोन्ही हातांनी देणे. म्हणजे थोडक्यात विद्यांजली या शब्दाचा अर्थ असा होतो की आपल्याजवळ असलेलं ज्ञान, आपल्याजवळ असलेली कौशल्य आपण दुसऱ्यांना देणे. आता दुसऱ्यांना देणे म्हणजे कोणाला, तर आपण शाळेतील विद्यार्थ्यांना देणे, म्हणजे असा हा विद्यांजली शब्दाचा अर्थ होतो. तर मित्रांनो, आपल्या समाजामध्ये अनेक प्रकारचे लोक असतात ज्यांच्याकडे विविध प्रकारचं ज्ञान असतं, विविध प्रकारचं कौशल्य असतं, विविध क्षेत्रातला अनुभव त्यांच्याकडे असतो. तर अशा सर्व लोकांना आता आपलं ज्ञान, आपलं कौशल्य, आपल्याकडचे अनुभव शाळेतील विद्यार्थ्यांना देण्याची संधी मिळणार आहे आणि ही संधी विद्यांजली 2.0 या कार्यक्रमाच्या या योजनेच्या निमित्ताने त्यांना मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा व्यक्ती असतील, अशा संस्था असतील, ह्या सर्वजण आपल्या शाळांशी स्वयंसेवक म्हणून जोडले जाणार आहेत. याच्यामध्ये गृहिणी असू शकतात, तरुण व्यावसायिक असू शकतात, निवृत्त सरकारी कर्मचारी असू शकतात, निवृत्त शिक्षक असू शकतात, NGO असू शकतात, काही कॉर्पोरेट संस्था देखील याच्यामध्ये भाग घेऊ शकतात. तर ह्या सर्वांना म्हणजे ज्यांना शाळेसाठी काहीतरी करायचं आहे, आपल्याकडचं ज्ञान, आपल्याकडचं कौशल्य, आपल्याकडचं साहित्य, उपकरणं शाळेंना द्यायचं आहे, असे सर्वजण स्वयंसेवक म्हणून या योजनेअंतर्गत काम करू शकतात. तर मित्रांनो, याचे एकूण दोन टप्पे किंवा दोन भाग आपल्याला पाहायला मिळतात, ज्याच्यामध्ये पहिला भाग आहे तो म्हणजे शालेय सेवा. तर याच्या अंतर्गत एखाद्या विषयाचं ज्ञान असेल किंवा एखादं मार्गदर्शन असेल तर हे स्वयंसेवक आहेत ते विद्यार्थ्यांना, शाळांना देऊ शकतात. आणि दुसरा भाग आहे तो म्हणजे आपल्याकडील मालमत्ता असेल, आपल्याकडील उपकरणं असतील, आपल्याकडचं साहित्य असेल, हे शाळांना देणे, हा दुसरा भाग आपल्या लक्षात येतो. तर अशा प्रकारे विद्यांजली 2.0 या कार्यक्रमाच्या या योजनेच्या निमित्ताने विविध व्यक्ती असतील, विविध संस्था असतील, सामुदायिक क्षेत्रातल्या, खाजगी क्षेत्रातल्या संस्था असतील, त्यांच्या सहभागाने शाळांचं बळकटीकरण करणे हा उद्देश असल्याचं आपल्याला इथं दिसून येतं. तर मित्रांनो, आता या विद्यांजली 2.0 या योजनेच्या माध्यमातून कोणकोणत्या सेवा देता येतील त्यांची इथे माहिती बघूया. मित्रांनो, विद्यांजली 2.0 योजनेच्या माध्यमातून स्वयंसेवक आपल्याला विषय सहाय्य, कला आणि हस्तकला शिकवणे, योग व खेळ शिकवणे, भाषा शिकवणे, व्यावसायिक कौशल्य शिकवणे, विशेष गरजा असलेल्या मुलांसाठी सहाय्य देणे, प्रौढ शिक्षण, कथा, पुस्तके, ग्राफिक कादंबरी तयार करणे, करिअर समुपदेशनासाठी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणे, हुशार मुलांचे मार्गदर्शन देणे, प्रवेश परीक्षा आणि स्पर्धा परीक्षा तयारीसाठी सहाय्य करणे, अशा प्रकारच्या सेवा आपल्याला हे स्वयंसेवक शाळांमध्ये शाळांतील विद्यार्थ्यांसाठी देऊ शकतात. त्याचबरोबर ज्या काही संस्था असतात किंवा ज्या काही खाजगी संस्था असतील किंवा कॉर्पोरेट संस्था असतील त्या कोणकोणत्या प्रकारचं प्रायोजकत्व या ठिकाणी देऊ शकतात बघा, ज्यामध्ये प्रायोजित प्रशिक्षक, समुपदेशक आणि विशेष शिक्षक, त्याचबरोबर शारीरिक आरोग्य, मानसिक आरोग्य आणि एकंदरीत सर्व आरोग्यासाठी समुपदेशन, त्याचबरोबर तज्ज्ञांकडून विशेष वर्ग, डॉक्टरांकडून वैद्यकीय शिबिरे आयोजित करणे, क्रीडा आणि सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सहभागासाठी प्रायोजकत्व, आरोग्य आणि स्वच्छता संसाधनासाठी म्हणजे साहित्यांसाठी प्रायोजकत्व, कमीत कमी एका शैक्षणिक सत्रासाठी हाऊसकीपिंगसाठी अतिरिक्त मनुष्यबळ प्रायोजित करणे, म्हणजे थोडक्यात शाळेतील वेगवेगळ्या कामांसाठी मनुष्यबळ प्रोव्हाइड करणे हे देखील प्रायोजकत्व या योजनेच्या माध्यमातून संस्था देऊ शकते. पात्र शिक्षकांद्वारे विद्यार्थ्यांसाठी विशेष उपचारात्मक वर्गांचे आयोजित करणे, प्रायोजित करणे, तर हे देखील या माध्यमातून होणार आहे. त्याचबरोबर दिव्यांग विद्यार्थी ओळख शिबिराचं आयोजन करणे, मुलींसाठी स्वसंरक्षण प्रशिक्षण आयोजित करणे. तर या सर्व गोष्टींसाठी वेगवेगळ्या व्यक्ती, वेगवेगळ्या संस्था असतील ह्या प्रायोजकत्व इथे घेऊ शकतात. तर मित्रांनो, आता ह्या ज्या व्यक्ती किंवा संस्था स्वयंसेवक म्हणून काम करणार आहेत त्यांच्यासाठी सुद्धा काही विहित असे निकष निश्चित करण्यात आलेले आहेत. त्या निकषांची पूर्तता केल्यानंतरच संबंधित व्यक्ती असतील किंवा संबंधित संस्था असतील त्यांची या विद्यांजली 2.0 कार्यक्रमामध्ये स्वयंसेवक म्हणून नेमणूक केली जाणार आहे. आता मित्रांनो, या विद्यांजली 2.0 योजनेमुळे आपल्याला कोणता फायदा होणार आहे किंवा शाळांना कोणते फायदे होणार आहेत याची इथे माहिती बघूया. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट होणार आहे ते म्हणजे आपल्या विद्यार्थ्यांना विविध क्षेत्रातील व्यक्तींचं ज्ञान मिळणार आहे, विविध क्षेत्रातील व्यक्तींचं मार्गदर्शन मिळणार आहे. त्याचबरोबर त्यांचे जे काही अनुभव असतील त्या अनुभव देखील विद्यार्थ्यांना मिळणार आहेत, जेणेकरून विद्यार्थ्यांना भविष्यामध्ये एखाद्या क्षेत्रात काम करायचं असेल किंवा एखाद्या क्षेत्रामध्ये करिअर करायचं असेल तर त्या दृष्टीनं त्यांना योग्य ते मार्गदर्शन या योजनेच्या माध्यमातून नक्कीच मिळणार आहे. तर मित्रांनो, आपण विद्यांजली 2.0 या योजनेची माहिती आता बघितली. आता याच्यामध्ये नेमकं करायचं काय आहे, म्हणजे शाळांनी काय करायचं आहे किंवा स्वयंसेवक म्हणून जर एखाद्या व्यक्तीला किंवा एखाद्या संस्थेला काम करायचं असेल तर त्यांनी कशा पद्धतीने करायचं आहे ते इथे बघूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम विद्यांजली पोर्टलवर आपल्याला जायचं आहे. विद्यांजली पोर्टल तुम्ही गुगल क्रोमला सर्च केल्यावर तुम्हाला पाहायला मिळेल. तिथे जाऊन सर्वप्रथम सर्व शाळांनी आपल्या शाळांचं रजिस्ट्रेशन करायचं आहे. आता रजिस्ट्रेशन करत असताना सर्वप्रथम शाळांनी आपला UDISE code, UDISE number जो आहे तो तिथे भरायचा आहे. UDISE code भरल्यानंतर UDISE मधील जी बेसिक माहिती आपल्या शाळांची आहे, मूलभूत माहिती, ती सर्व तिथं ऑटो फिलअप केली जाईल, ज्याच्यामध्ये शाळेचं नाव असेल, शाळेचा पत्ता असेल, शाळेचा प्रकार असेल, त्याचबरोबर संपर्क क्रमांक वगैरे असेल, ईमेल असेल, ही सर्व माहिती तिथे घेतली जाणार आहे. त्याच्यानंतर ईमेलवर आपल्याला OTP दिला जाईल. OTP दिल्यानंतर आपण त्या रजिस्ट्रेशन करून आपण तो फॉर्म भरायचा आहे. फॉर्ममध्ये आपल्याला कोणकोणत्या सेवा हव्या आहेत, म्हणजे कोणकोणत्या सेवा आपल्याला हव्या आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये मगाशी आपण ज्या सेवा बघितल्या त्या प्रकारच्या कोणकोणत्या सेवा आपल्याला हव्या आहेत किंवा आपल्याला कोणतं साहित्य हवं आहे, कोणती उपकरणं हवे आहेत, या सर्व गोष्टींची माहिती तिथे आपल्याला भरायची आहे आणि तो जो आपला अर्ज आहे तो आपल्या BRCकडे जाणार आहे. BRCकडे गेल्यानंतर तिथे आपल्या अर्जाला मान्यता दिली जाईल किंवा आपल्या अर्जामध्ये जर काही चुकीची माहिती असेल तर तिथून तो रिजेक्टसुद्धा केला जाईल. तर अशा पद्धतीनं शाळांनी सुरुवातीला रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि रजिस्ट्रेशन करून ज्या ज्या काही सेवा, ज्या ज्या काही उपकरणं, साहित्य हवं आहे त्यांची माहिती भरायची आहे. यानंतर मित्रांनो, जे लोक किंवा ज्या संस्था शाळांमध्ये स्वयंसेवक म्हणून काम करू इच्छितात या योजनेअंतर्गत, त्यांनी सुद्धा व्हॉलंटियर रजिस्ट्रेशन करायचं आहे. व्हॉलंटियर म्हणजे स्वयंसेवक, जे आपल्याला विद्यांजलीच्या पोर्टलवर पाहायला मिळतं, तिथे जाऊन त्यांनी स्वतःची सर्व माहिती, सर्व तपशील भरायचा आहे, रजिस्ट्रेशन करायचं आहे. त्याच्यानंतर त्यांनी कोणकोणत्या शाळांना कोणकोणत्या सेवा आवश्यक आहेत त्याची त्यांना लिस्ट पाहायला मिळेल, ते त्यांनी शोधायचं आहे. त्यांच्या जवळच्या कोणत्या शाळा आहेत, त्या शाळांना कोणत्या गोष्टी आवश्यक आहेत आणि आपण काय देऊ शकतो, ह्या सर्व गोष्टी तिथे बघायच्या आहेत. आणि आपल्याकडे असलेलं ज्ञान किंवा आपल्याकडे असलेली उपकरणं, आपल्याकडे असलेलं साहित्य जर एखाद्या शाळेला हवं असेल तर तशा पद्धतीनं आपण ती शाळा निवडायची आहे आणि निवडल्यानंतर तो अर्ज संबंधित BEOना मिळेल, आपल्या BEOना, आणि त्यांनी सर्व खातरजमा केल्यानंतर, त्यांनी सर्व मान्यता दिल्यानंतरच मग ते स्वयंसेवक आपल्या शाळांमध्ये जी सेवा आपण मागितली होती ती सेवा देण्यासाठी उपस्थित राहतील किंवा ज्या वस्तूंची आपण मागणी केली होती त्या वस्तू त्या संस्था असतील किंवा त्या व्यक्ती असतील आपल्याला देतील. तर अशा पद्धतीनं हा स्वयंसेवकांनी माहिती इथे भरायची आहे. त्यानंतर मित्रांनो, स्वयंसेवक जेव्हा आपल्या शाळांमध्ये काम करायला प्रत्यक्षात येणार आहेत तर त्याचे जे काही फोटोज असतील ते सुद्धा आपल्याला या पोर्टलवर अपलोड करायचे आहेत. आणि जेव्हा स्वयंसेवकांचा कालावधी संपणार आहे त्याच्यानंतर आपण एकमेकांसाठी अभिप्राय सुद्धा आपल्याला द्यायचा आहे, जेणेकरून यापुढे त्याच्यामध्ये सुधारणा करता येईल. म्हणजे आपल्याला स्वयंसेवक कसे वाटले त्याविषयीचा शाळांनी अभिप्राय द्यायचा आहे आणि स्वयंसेवक सुद्धा तिथे आपल्या शाळांबद्दलचा अभिप्राय देणार आहेत. म्हणजे अशा पद्धतीने या टप्प्यांच्या माध्यमातून याच्या विद्यांजली 2.0 योजनेची कार्यवाही करण्यात येणार आहे. आता मित्रांनो, शाळांचं रजिस्ट्रेशन कसं करायचं किंवा स्वयंसेवकांचं रजिस्ट्रेशन करायचं याविषयीचं प्रत्यक्ष आपण माहितीचा व्हिडिओ मी लवकरच बनवणार आहे, तो देखील तुम्हाला पाहायला मिळेल. ते बघून आपल्याला शाळांचं रजिस्ट्रेशन करता येईल. तर अशा पद्धतीने मित्रांनो, देशातील शाळांचं बळकटीकरण करणे, शाळांचा शैक्षणिक दर्जा वाढवणे, विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढवणे यासाठी विद्यांजली 2.0 ही एक वेगळ्या प्रकारची योजना केंद्र सरकारच्या माध्यमातून राबवली जात आहे. तर ही योजना आपल्याला कशी वाटली किंवा या योजनेच्या बाबतीत आपल्या काही प्रश्न असतील किंवा आपला अभिप्राय असेल तर तो नक्की आपण कमेंटमध्ये पोस्ट करा आणि त्याचबरोबर व्हिडिओला लाईकसुद्धा नक्कीच करा. Thank you very much.